माजलगाव तहसीलदारकडे न्याय मागायला गेलेल्या अल्पभूधारक शेतकऱ्यावर तहसीलदार यांच्याकडून अन्यायकारक निर्णय. माजलगाव तहसीलदार यांचा अनागोंदी कारभार. माजलगाव तालुक्यातील शेतकरी सुमंत बंडगर यांनी शेती वहिवाटसाठी अर्जदार दाखल केला होता. सुनावणी न घेता मनमानी करत पक्षपातीपणा व राजकीय दबावात निर्णय दिला असल्याचे शेतकरी सुमंत बंडगर, राहणार शिंदेवाडी यांनी जे आहे तर तहसीलदार यांच्यावर आरोप केला आहे. पावसाळा तोंडावर आला असून पेरणीसाठी आता शेतकऱ्याने हेलिकॉप्टरने शेतात जायचं यायचं का, असाच प्रश्न आता निर्माण झाल्याचे यावरून दिसून येते. मूळ नंबर बांध वगळता दुसऱ्या नंबर बांधून रस्ता असल्याचे दिलेल्या आदेशामध्ये म्हटले आहे. लोकशाही तंत्र, माजलगाव. लोकशाही तंत्रमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत माजलगाव तहसील कार्यालयासमोर आणि तहसीलदारांनी जे आहे तर शेतकऱ्यांना जे बा नंबर बांधावून रस्ता द्यायला पाहिजे ते नंबर बांधावरून रस्ता न देता त्या ठिकाणी रस्ताच नाही असे जे आहे तर निकाल जे आहे ते पारित केलेले आहेत. एक वर्षभर जे आहे तर शेतकऱ्याला जे आहे तर माजलगाव तहसीलला हेलपाटे घालून अनेक वेळा वेळा जे आहे तर सुनावणी न घेता काहीतरी जे आहे तसं विरोधकाकडून संगनमत करून जे आहे तर विरोधकाच्या बाजूने जे आहे तर निकाल देण्याचा व त्याच्या बाजूने जे आहे तर निकाल पारित करण्याचा कारभार येथे असणारे तहसील कार्यालयातील तहसीलदार यांनी चालवला असल्याचे जे आहे तर त अर्जदार शेतकरी यांच्याकडून जे आहेत असे आरोप करण्यात येत आहे. तर माजलगाव तहसील कार्यालयात गेल्या एक वर्षापासून जे आहे तर प्रलंबित असणारे शेत वाटा रस्त्याच्या कारणावरून जे आहे तर दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी जे आहे तर माजलगाव तहसील कार्यालयाचे तहसीलदार संतोष दे रुईकर यांनी जे निकाल दिलेला आहे त्या निकालामध्ये त्यांनी जे आहे तर सदरील पंचनामा जे आहे मंडळ अधिकारी मार्फत मागवला. मात्र स्थळ पाहणीमध्ये जे आहे तर मंडळ अधिकारी तसेच त तलाठी यांनी जे आहे तर पंचनाम्यामध्ये सदरील नंबर बांधवून रस्ता नसल्याचेच वर्णन केले. मात्र कुठल्याही नंबर बांधावून जे आहे तर त्या गटामध्ये त्या क्षेत्रामध्ये जाण्या येण्यासाठी मूळ रस्ता असतो. मात्र त्या नंबर बांधावून रस्ता न देता तेथून रस्ताच नाही व इतर ठिकाणाच्या नंबर बांधावून सदरील शेतकऱ्याला रस्ता असल्याचे त्या आदेशात म्हटले आहे. मात्र नंबर बांधावून प्रत्येक शेतात जाण्या येण्यासाठी रस्ता असतो हे तहसीलदार विसरलेत की काय असंच यावरून दिसून येत आहे. तर संबंधित जे आहे तर शेतकरी यांच्याशी जे आहेत आपण आता बोलणार आहोत आणि त्यांचं मत काय हे जाणून घेणार आहोत.
माझं नाव सुमंत गिरजाप्पा बंडगर, राहणार शिंदेवाडी, पोस्ट वांगी, तालुका माजलगाव. माझी शेती वय चारशे दोन गट नंबर, चारशे सत्तेचाळीस गट नंबर, दोन्ही सर्वे नंबर असतानाही मला वहिवाट नसल्यामुळे माझ्यावर उपाशी मारायची वेळ आलेली आहे. तहसीलदार साहेबांनी योग्य योग्य मला हे निर्णय द्यायला पाहिजे होता, पण त्यानं काय केलं की वाद मिटवण्यापेक्षा वाद जास्त पेटून दिलेला आहे. कारण की त्यानं स्वतः डोळ्यानं येऊन पाहणी केल्याच्या नंतर हे न्या- निकाल द्यायला पाहिजे होता, पण त्यानं निकाल असा दिलेला नाही की की त्यानं माझ्या व्यवस्थित बघण्याच्या ऐवजी मला मंडळी अधिकारी साहेबांना
म्हणजे तुम्हाला जे तुमची जे तक्रार केली होती तहसीलदारांकडे, माजलगाव तहसीलदारकडे, कुठल्या तहसीलदारकडे केली ती?
हो माजलगाव तहसीलदार,
माजलगाव तहसीलदारकडे जे तक्रार केली होती की तुमच्या शेतातून जे आहे तर शेती रस्ता पाहिजे, शेतीला जा येण्या जाण्यासाठी शेती वाट पाहिजे, हां शेतामध्ये, तर मग काय झालं?
हो हा, त्याच्यामुळे तक्रार शेती वाट पाहिजे होती शेता, पण त्यानं असा निकाल दिला की पा बघाय बी आलेला नाही तिकडून, काहीच नाही. अचानक त्यानं एका दिवसात निकाल देऊन टाकला.
मग तलाठी मंडळ अधिकारी तिथं आले नव्हते का तुमच्या शेतावर?
माझ्यापाशी आलते, त्यानं पंचनामा केला, पण मला त्यांचा पंचनामा बराबर वाटलेला नव्हता.
मग त्याच्यावर आक्षेप घेतला होता का तुम्ही तहसीलदारांकडे?
तहसीलदार पाशी दिला, आक्षेप घेतला की ते म्हणले काय नाही आमचं आम्ही बघू म्हणले पुन्हा नंतर, त्याच्यानंतर तुम्हाला न्याय आम्ही मिळवून देऊ, अशी मी मागणी केली. प्रत्येक वेळी एक वर्ष झालं माझं भांडण चालू होतं, एक वर्ष एकही माझी तारीख चुकून आलेली नाही. सत्तर हजर असतानाही मी माझ्यावर
तर सतत जे आहे तर तुम्ही जेव्हा तारखेला येत होता तेव्हा तहसीलदार हजर होते का?
दोन तीन वेळेस हजर नव्हते. दोन तीन वेळेस मला म्हणले तारीख पुढं वाढवून दिल्या, आज साहेब नाही तर म्हणून अशा तारखे तारखेवर तारीख तारीखवर तारीख वाढवून दिलेल्या आहेत मला.
आणि अचानकपणे पक्षपातीपणा करून जे तुम्ही म्हणतात की आज जे आहे ते निकाल दिलेला आहे,
हो, ते न न काही सांगता न बोलता न कुणाला कळविता अचानक निकाल देऊन टाकलेला आहे. माझी मी जे अर्ज दिले त्याची पाहणी वाचणं वगैरे काहीच केलेलं नाही त्यानं, आणि डायरेक्ट निकाल देऊन टाकला आहे. मग माझ्यावर उपवासमारीची वेळ आलेली आहे. मी आता कुणाकडे अन्याय मागायला जायचा हे मला तहसीलदार साहेबांना कळवावे, आणि नाही तर माझी पाहणी येऊन स्वतः डोळ्यानं पाहून माझा निकाल हा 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 पुनर्विचार करून निकाल देण्यात यावा माझा, अशी स्वतः डोळ्यानं पाहून.
पुनर्विचार करून निकाल द्यावा असं म्हणायचं का तुम्हाला?
जर साहेबांना तिथं येऊन सत्तर जर निकाल नाही पाहून जर मला नाही दिला तर माझ्या कुटुंबाला इथं येऊन मला आत्महत्या केल्याशिवाय परवा नाही. मग ह्याचाच तहसीलदार जबाबदार राहतील.
आता आत्महत्या करण्याचा जे तुम्ही निर्णय घेताय तर यापेक्षा तुम्ही अपीलमध्ये जायला पाहिजे, अपील करायला पाहिजे.
उद्या अपील पण हीच होणार, कारण की आता जे समोरच्याने केलंय ह्याच्याकडे जा त्याच्याकडे जा, मग आम्ही गोरगरिबांना कोण कोण प्रकाशदादा सोळंकेकडे गेले,
कुणाकडे गेलते ते? म्हणजे शेतीच्या वाटावर रस्त्यासाठी जे आहे
हा प्रकाशदादाकडे गेले,
तर आमदार प्रकाश सोळंके हे जे आहे तर शेतकऱ्यावर अन्याय करण्याचा कारभार करता असं म्हणायचं काय तुम्हाला?
हा मग मी त्यांच्याकडे मी चार वेळेस गेलेलो या. मला म्हणले कुठं तहसीलदाराला हे द्या, पत्र द्या, त्या नाना नानांना सांगितलं त्यांच्या पीएला पत्र द्या, त्यांचं मला पत्र बी दिलं नाही, काहीच नाही. मी आज गेलो नंतर माझा निकाल जाहीर झाल्याच्या नंतर तर ते म्हणले तुम्ही अपील करा म्हणले, पुन्हा आज आम्ही बघू म्हणले लक्ष देऊन. पण आम्ही गोरगरीब
जे गैर अर्जदार आहेत तुमच्यातले ते आमदार सोळंके यांचे निट निकटवर्ती आहेत का असं म्हणायचं का तुम्हाला?
हा माजी सरपंच त्यांच्या उजवा हात इथं, माजी सरपंच इथं विष्णू लक्ष्मण शेळके, मग ते आमचे जे विरोधी पक्ष आहेत त्यांना घेऊन तिथं सत्तर हजर राहतात.
हां,
मग दादाच्या कानावर घालणं, दादाला बोलणं, मग दादा मग त्यांचं ऐकणार. आम्ही गोरगरीब गेल्याच्या नंतर दादा आम्हाला काय ऐकणार आहेत?
म्हणजे कुठेतरी राजकीय दबावापोटी तहसीलदारांनी चुकीचा निर्णय दिला असं म्हणायचं का?
हा हा निर्णय दिला, हा हे निर्णय दिला या.
असं म्हणायचं का तुम्हाला?
हो हो.
मग आता आम्ही गोरगरिबांना काय करावं? मग आता मला उपाशी मारीची वेळ आल्याच्या नंतर मला आत्महत्याच करणं भाग आहे ना. आणि मला कुटुंबात माझ्या फक्त दोनच एकर शेती या.